कुरुंदवाड-मजरेवाडी मार्गावर वीटभट्टीवर काम करणाऱ्या कामगाराच्या सहा वर्षाच्या मुलगीला दुचाकीनं धडक दिल्यानं ती जागीच ठार झाल्याची घटना गुरुवारी दुपारी घडली आहे. याबाबतची फिर्याद रावताप्पा महादेव बिरादार, राहणार हंचनाळ, तालुका विजयपूर यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. कुरुंदवाड पोलिसांनी भैरववाडी येथील रेवान सुरेश गावडे या मोटरसायकल स्वाराविरुद्धचा अपघाताचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कुरुंदवाड-मजरेवाडी मार्गावरील चौगुले पेट्रोल पंपासमोरील ईश्वर कुंभार यांच्या वीटभट्टीवर विजापूर तालुक्यातील हंचनाळ येथील रावतप्पा महादेव बिरादार यांचं कुटुंब वीटभट्टीवर मजुरीचं काम करतात. दरम्यान आज गुरुवारी दुपारी एक वाजता फिर्यादी रावतप्पा बिरादार हे पत्नी, आई व दोन मुली असे सर्व मजरेवाडी ते कुरुंदवाड जाणाऱ्या रोडवर मजरेवाडी गावी येथे रस्त्याच्या पलीकडे पायी चालत जात असताना कुरुंदवाड भैरववाडी येथील रेवान सुरेश गावडे हा हिरो कंपनीचा क्रमांक एम एस शून्य नऊ एफ एन अडुसष्ट त्रेपन्न या दुचाकीनं रस्त्यावरून चालत जाणाऱ्या रावतप्पा बिरादार यांची सहा वर्षाची चिमुकली तनव्या बिरादार हिला जोराची धडक दिल्यानं ती जागीच ठार झाल्याची फिर्याद कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. यातील दुचाकीस्वार रेवान सुरेश गावडे, राहणार भैरववाडी, कुरुंदवाड याच्या विरोधात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत मुलीचं शवविच्छेदन करून नातेवाईक मृतदेह घेऊन विजापूर तालुक्यातील त्यांच्या गावी रवाना झालेत. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत. Marathi S News साठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.